हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे माझ्या भाच्याचा बर्थडे, म्हणजे त्याचं नाव आहे अद्वैत. सो तो येणार आहे आज, सो त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे, म्हणून जी काही तयारी करणार आहे ती सगळी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तो शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा. सो केक घ्यायला आले मी. दिखाओ यहाँ पे.
क्या इसको ADVI.
ADVAIT. तर इथे मी मूग आणले आहेत आणि बटाटे, कारण की बाजारात कुठेच रगडा अवेलेबल नव्हता, म्हणजे वाटाणे, सफेद वाटाणे. सो मूग, तर मी मूग आणि बटाटे शिजवून घेते, त्यानंतर मग पाणीपुरीची तयारी करूया आपण. Stay tune. तर बटाटे आणि मूग लावून झाले आहेत माझे कुकरला. सो आता बाकीची तयारी करूया. हे मी आणलं आहे चाट मसाला, त्यानंतर पाणीपुरी मसाला आणि ते मी ना प्रीमिक्स आणला आहे, टॅमरिन अँड डेट चटणी, म्हणजे खजुराची चटणी आपली. त्याचा प्रीमिक्स आणला आहे. सो हे आपल्याला रेडी करून बघायचं कसं होतं. आणि सोबत पाणीपुरीचं पण मला मिळालं आहे, सो हे पण मला ट्राय करायचं आहे. सगळ्यात आधी मी इथे पाणी घेते, जवळजवळ 1 लिटर पाणी घेऊ शकतात किंवा बर्फ टाकून सुद्धा थंड करू शकतात, पण आम्हाला अशी नॉर्मलच आवडते पाणी, सो तसंच करते. साधारण 2 लिटर पाणी मी ते घेतले पुन्हा टोप भरून. हे मी पूर्ण पॅकेट घालणार आहे. एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला आहे. अर्धी पेस्ट मी ह्याच्यात घातली आहे आणि साधारण पूर्ण टोप भरून मी घेतलं आहे पाणी आणि यातली अर्धी पेस्ट घातली आहे आणि एव्हरेस्ट मसाला पूर्ण घातला आहे. सो टेस्ट एकदम परफेक्ट आलेली आहे. थोडा चाट मसाला मी टाकणार आहे, थोडासा एकदम. जी बुंदी आहे ती मी ह्याच्यात टाकते. बुंदी टाकून झाली. परफेक्ट एकदम पाणी तयार आहे. साधारण याचा निम्मा टोप मी घेतला इथे. पूर्ण पॅकेट मी ह्याच्यात घेते, 2 घेतलेत मी, संपूर्ण लागेल आणि थोडंसं पाणी ॲड करणार. इथे आपलं गोड पाणीसुद्धा तयार आहे, परफेक्ट झालं. हे 2 पाकिटं मला लागली.
उत्सवली आरती करेल.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
कडू कुठे?
ऑफिस मोरया मोरया.
मंगल मूर्ती
तर 1.5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन आज आहे. तर आमच्या शेजारीसुद्धा बाप्पा होते, सो ते आता गावी चाललेत, त्यांचं विसर्जन. सो ते मगाशी मी तुम्हाला दाखवलं. माघी गणेश उत्सवानिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे माझे मूगसुद्धा परफेक्टली शिजलेत. यात थोडासा आता मी चाट मसाला घालणार आहे. मीठ आणि हळद घालून मी शिजवून घेतलेत. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मी टाकलं आहे. ह्याला मिक्स करून घेऊया. आणि माझे बटाटेसुद्धा शिजले आहेत आणि त्यासाठी मी इथे कांदा कापून घेतला आहे, कारण रगडा मिळालेला नाही आहे, म्हणजे रगड्याचे वाटाणे. सो आलूचा करणार आहे मी आणि मूग. इकडे सगळी तयारी झालेली आहे. केक बर्थडे बॉयसाठी, पाणीपुरीचं पाणी, त्यानंतर इथे गोड चटणी आणि मूग आणि पाणीपुरीच्या पुरी. बटाटा तयार होतो आहे, म्हणजे अजून थंड नाही झाला आहे. त्यानंतर बाकी तयारी करूया. आणि ते शेव आणि डाळ नंतर फोडून आता नरम पडतील. बड्डे बॉयचा पत्ता नाही, <laughs> वाट बघतोय कधी येईल. सगळं तयार करून ठेवलं आहे. गिफ्ट घ्यायचं आहे गौरवला, नंतर घेऊ एक चांगलं असं गिफ्ट आणि जाऊन देऊ डायरेक्ट. म्हणतो बोलला डायरेक्ट जाऊन देऊया सरप्राईज. आमचं पण सरप्राईज राहिलं आहे ना, ते लोक आता येतात, आता आम्ही जाऊन सरप्राईज देऊ. आणि इथे आपला आलू मसाला पण तयार आहे. Happy birthday to you. <laughs> हो इब हिरोईन मग वर्ष ते हिरोईन एकदम गाऊन बिऊन. बस बस बस, या या, बसा बसा.
नाही म्हणून इकडे केला.
हो हो हो, काय नाही, काय नाही आणलंय, काय नाही आणलंय हातात, काय नाहीये माझ्याकडे.
बस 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 बस, हा बस बस, ये तू ये.
बस, नंतर नंतर घेते, नंतर नंतर घेते मी.
आरतीची तयारी केली आहे. बर्थडे बॉयची आरती करूया. पप्पा फॅन बंद केलाय ना?
हो हो, माझी वाट
धर ताई.
नाही, मी नाही करत.
अच्छा मला करायचं आहे. द्या अद्वैत, घे इथे, ये इथे.
बाबू जा तिथे जा. का
हां,
आजीबाई.
ये वाक जरा वाक. हा.
तांदूळ दे हातात ग. टाक त्याला.
घरी केलाय लाडू.
हे घ्या तांदूळ. आहेत ना ते काय?
आले हातात द्या असं बोलले. <laughs> बिचारा.
आम्हाला सगळंच बंद आहे.
सगळंच बंद आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Advait, happy birthday to you.
बरोबर त्याला इकडे बघ, इथे बघ.
जा पप्पा.
आता
खाऊन टाक.
हां, असंच झालं पप्पा.
आजीला, हा मामीला दे.
चालू आहे. Happy birthday.
दाबायला नको ना.
नको.
जात आजीकडे जात.
ये.
अरे राहून दे, उगाच वाकावं लागते त्याला.
लंबू झाले ना.
पप्पा वरवा.
बरोबर.
हरवला,
हा.
मामाच नाही आता.
त्याची ड्युटीच लागली त्याची.
बबडी, काय झालं म्हणजे बबडीला काय झालं?
बरी, आज सुट्टी असते. नाही, आज नाही, हा रविवारची सुट्टी होती.
सेकंड डे
मी चुकले.
काय झालं?
जे झालं ते झालं, परत होणार नाही. मी माफी मागते.
4ला उठतो बरोबर.
मी पाठवते ना, हे याचा चेहरा बघण्यासारखं असतं.
बर्थडे बॉय धर.
बघ मम्मी बघ.
ठेवायचं.
आज जो माझा भाचा आलेला ना, तो गौरवच्या सख्या आत्ते बहिणीचा मुलगा. सो त्याचा बर्थडे होता. तो माझा भाचा म्हणजेच गौरव आणि माझा भाचा. सो त्याचा बर्थडे सेलेब्रेट केला. 11वीत आहे तो. आणि असे खूप म्हणजे भाचा भाची तुम्हाला माहितीच आहेत. गौरव एकुलता एक आहे, पण सख्खे काका, सख्खे आत्या ह्यांचे मुलांच्या मुलांचे बर्थडे आम्ही खूप आम्हाला आवडतात सेलिब्रेट करायला. आम्ही म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं आम्हाला. एक्सायटेड असतो की कधी एकदा त्यांचा बर्थडे येतो आहे किंवा काय असं ओकेशन असेल. सो आवडतं असं स्पेशल फील करवायला, सरप्राईज करायला, छोट्या छोट्या गोष्टी. आणि एना तुम्हाला तर माहितीच आहे, एना, कियान हे आहे ते गौरवच्या सख्या म्हणजे माझ्या हसबंडच्या सख्ख्या काकांच्या मुलींची मुलं. सो हे जॉईंट फॅमिली राहायचे.
सो म्हणजे हे आमचं जे घर आहे ना, ती जॉईंट फॅमिली सगळेजण राहत होते, त्यामुळे तो बॉन्ड आमचा एक आहे. त्यामुळे काही पण छोटा मोठं ओकेशन काही असलं ना, एकमेकांना सरप्राईज देणं हे आमचं चालूच असतं. सो बस इतकंच. आणि हां, मेन म्हणजे तुम्हाला मी आता नाती एक्सप्लेन करते. म्हणजे गौरवच्या सख्ख्या काकांच्या दोन मुली, कोमल आणि श्यामल. श्यामल लहान, तिची मुलगी म्हणजे एना, आणि ज्याचं अन्नप्राशन आपण आता रिसेंटली केलं ना, तिची दोन मुलं कियान आणि हंश. तर हंशचं अन्नप्राशन झालं. सो नेक्स्ट काय काय आपल्याकडे फेस्टिवल्स आणि ओकेशन्स असतील. आता आम्ही लवकरच आमच्या सफाळ्याच्या घरी जाणार आहोत. म्हणजे माझ्या सासऱ्यांनी घर बांधलेलं काही वर्षांपूर्वी तिकडे. ते पण मी तुम्हाला खूप आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं, पण तेव्हा एवढी व्हिडिओ क्लॅरिटी नव्हती. आणि आता कसं आयफोनमध्ये प्रॉपर क्लॅरिटी, आणि तेव्हा एवढं व्लॉगिंगचं नॉलेज आणि कसं काय आपल्याला शूट करायला पाहिजे हे सगळं काही एवढं नव्हतं. आता पण तसं एवढं नाही आहे, हळूहळू शिकते मी. सो मी तुम्हाला ते घर नव्याने पुन्हा एकदा दाखवेन. तिकडे थोडंसं काम करायचं आहे, बांधकामाच्या वेळी तिकडे थोडी गडबड झालेली, त्यामुळे ते रिपेअरिंगचं काम आहे. सो ते सगळं झाल्यावरती आपलं प्रॉपर घर सेट जाऊन सेट करायचं आहे पुन्हा एकदा. तर ते सगळं झाल्यावरती तुम्हाला एक होम टूर देणार आहे मी नक्की, आणि कसं बांधलं आहे काय हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिकडे आपली होळी असते दरवर्षी, आणि दरवर्षी आम्ही याच टायमाला जातो, साधारण लवकर जातो, पण आता खूप महिने झालेत आम्ही गेलो नाही आहे. सो लवकरच आम्ही तिथे जाणार आहोत. तर तिथले व्लॉग पण तुम्हाला बघायला मिळतील. आमचं ट्रेडिशन जे काय आम्ही सेलिब्रेट करतो आणि कसं काय असतं, आम्ही सगळे family, full family, joint family राहतो तिकडे काही दिवस आणि खूप मजा येते. सो ते सगळं सुद्धा मी लवकरच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि तेव्हा मी प्रत्येकाशी म्हणजे तुम्हाला इंट्रोड्यूस करून देईन नातं काय आणि कसं ते. सो फुल फॅमिली तेव्हा असू. सो स्टे ट्यून त्यासाठी. सो झाला आहे बर्थडे सेलिब्रेट करून. पाणीपुरी खूप छान झालेली. स्वतःची तारीफ नाही करते, पण ॲक्च्युली छान झालेली. छोटासा बर्थडे सेलिब्रेट केला. गेल्या वर्षी आम्ही त्याच्याकडे गेलेलो सरप्राईज द्यायला. यावर्षी तो आला आहे, फक्त गिफ्ट राहिलं आहे, ते नंतर देऊ. झाला आजचा दिवस इकडेच संपला. आणि बाप्पांचं विसर्जनसुद्धा झालं आज. आमच्या बाजूला दोन ठिकाणी बाप्पा होते. 1.5 दिवसांचं बाप्पांचं विसर्जन भरपूर ठिकाणी झालं. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कळवा. आवडल्यास प्लीज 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 लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून काय तुम्हाला यात आवडलं किंवा काय चेंजेस करू शकते हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. भेटूया तर मग आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.